आज आपण एवढ्या दूर परदेशात राहून सुद्धा आपल्याला आपल्या परंपरा पाळता येतात, त्यात काही कठीण वाटत नाही. खरं सांगू का, थोडीशी इच्छा, थोडा वेळ आणि मनापासून केलेली श्रद्धा एवढंच तर लागतं आपल्याला आपल्या मुळांशी जोडलेलं राहायला. आज दीप अमावस्या म्हणजे दीपपूजनाची शुभ संध्याकाळ आणि आपल्या संस्कृतीतला एक प्रकाशमय सण. आज सर्व घर लख्ख आवरून घेतलं, सर्व दिवे समया स्वच्छ धुवून घेतल्या, छोटे छोटे कणकेचे दिवे बनवले. मला पहिल्यापासूनच सगळे सणवार मनापासून उत्साहात आनंदाने साजरे करायला आवडतात. जे मी पहिल्यापासून बघत आलीये तेच मी आता करतेय, कारण आपल्यावर जे संस्कार झाले किंवा आपली जी संस्कृती आहे ती आपल्या मुलांपुढे ठेवणं, त्यांना तिचा अनुभव देणं ही आपल्या पिढीची जबाबदारी आहे असं मला वाटतं. कारण आज जरी आमची मुलं परदेशात वाढत असली किंवा आपण आधुनिक जगात जगत असलो तरी आपल्या मातीतल्या परंपरांचं मोल, त्यातून मिळणारी शांती, समाधान आणि आपुलकी कधीही जुनी होत नाही. या दिव्यांच्या मंद प्रकाशामुळे घरातल्या प्रत्येक कोपऱ्यात शांती आणि पॉझिटिव्ह एनर्जी वाटते. दिवे लावून झाली की आम्ही सर्वांनी पूजा करून घेतली.
shubhamkaroti कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमोस्तुते. दिव्या दिव्या दीपकार कानी कुंडल मोतिया दिव्या पाहून नमस्कार. सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा.
उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेची आता. कैलासला नष्ट चंद्रमौळी, फणींद्रनाथा मुकुटी झळाळी. दोन तारी
मोरया मोरया मी बाळदाने,
तुझीच सेवा करू काय जाणे. अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा तू घाल कोटी. ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे, त्या ज्ञान राजा सुपात्र. तया आठविता मा पुण्यराशी. नमस्कार माझा सद्गुरु ज्ञानेश्वरांशी. जय जय
सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके, शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नारायणी. ॐ भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. ॐ भूर्
नंतर मुलांना कणकेच्या दिव्यांनी छान औक्षण केलं. मुलंही सर्व आवडीने करून घेतात. त्यांच्या जीवनात सकारात्मक ऊर्जा नेहमी त्यांच्यासोबत राहावी, या शांत प्रकाशासारखं त्यांचं मन पण नेहमी शांत समाधानी राहावं, त्यांच्या आयुष्यात नेहमी ज्ञानाचा प्रकाश उजळत राहावा अशी प्रार्थना केली. आणि आज गुरुवार म्हणून देवाची आणि स्वामींची आरती करून पंचपक्वानांचा नैवेद्य दाखवला.